मावशी, तुमचं नाव काय आहे?
रतन कारभारी पावशे.
बरं, तुम्हाला त्रास काय होता?
गुडघे आणि सांधे सांधे दुखायचे, गुडघे दुखायचे, कंबर दुखायची.
तुम्हाला चालता येत होतं का?
मला चालता येत नाही, पण का अशी काठी घेऊन चालायची.
काठी घेऊन चालायचे.
हा हा.
बरं, किरण भाऊ, हे कोण लागतंय तुमच्या?
या माझ्या आत्या आहेत.
हं.
अं, त्यांनी हे संजीवनी औषध अं, आठ दिवस झाले घेतल्यापासून त्यांना कमीत कमी ऐंशी टक्के फरक पडला.
हं.
आणि हे मला आबळे सर आणि आमचे बाबा अं, किसन बाबा पावसे यांनी आम्हाला मार्गदर्शन केलं आणि आज त्यांच्या गुडघ्याला ऐंशी टक्के फरक पडलेला आहे.
बरं, आ- म्हणजे आता पहिलं किरण भाऊ त्यांना खरंच चालता येत नव्हतं का?
पहिलं ते काठी घेऊन चालायचे, पाय उचलायचं का नाही ते कळत नव्हतं.
हं.
पण आज हे औषध घेतल्यामुळं अं, त्यांना बऱ्यापैकी फरक पडलेला आहे. आज ते एकटा काठी सोडून अं, मोकळा चालतात आज.
मावशी, तुम्ही चालून दाखवा आता.
बाबा.
हं, हं.
जा जा जा. जा, चाल बाहेर चाल.
आणि या इकडे.
परत ये.
म्हणजे मावशी आता चांगल्या चालायला लागल्या, म्हणजे पळायलाच लागल्या म्हणलं तरी काही अडचण नाही. धन्यवाद. तुम्ही या RICHWAY कंपनीचं आमच्या औषध वापरल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद, आभार व्यक्त करतो.
RICHWAY Solutions, a journey towards happiness.